टार्गेट चऱ्होली, चऱ्होली, वडमुखवाडी, चोविसावाडी अक्षरशः टार्गेट केली गेली आहे. त्याचं कारणच तसं आहे. टीपीमध्ये चऱ्होलीची 5 टीपी आरक्षण टाकली, 1425 हेक्टर जमीन जवळपास चऱ्होलीची, अख्खं चऱ्होली त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. ते दुखणं कमी होतं की काय म्हणून आता शहर विकास आराखड्यामध्ये सुद्धा चऱ्होलीची जवळपास 358 एकर जमीन त्याच्यामध्ये ॲक्वायर होणार आहे आणि 166 आरक्षण टाकले. मग चऱ्होलीचा विकास किती मोठ्या प्रमाणावर होणार याच्याविषयी खरं तर महापालिकेला आता धन्यवाद द्यायला पाहिजे, पण याच्यामध्ये काहीतरी गोलमाल व्यवहार आहे. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. चऱ्होलीकरांना सातबारा वाचवा, चऱ्होली वाचवा, म्हणजे टीपी स्कीम, डीपी टीपी पासून चऱ्होली वाचवा अशा प्रकारची मोहीम उघडण्याची वेळ आता आलेली आहे. कारणच तसं आहे. एक साधारण आठवड्यापूर्वीची, 8-10 दिवसापूर्वीची गोष्ट असेल, कुदळवाडी आणि चऱ्होली त्या टीपीमध्ये घेतली असं जाहीर प्रकटन महापालिकेने दिलं होतं. तसा सर्वसाधारण सभेमध्ये महापालिका आयुक्त म्हणजे प्रशासक म्हणजे सर्वे सर्वा त्यांनी निर्णय घेतला होता. कुदळवाडीची 380 हेक्टर म्हणजे 950 एकर आणि चऱ्होलीची 1425 हेक्टर म्हणजे साधारण 3-3.5 हजार एकर जमीन ही टीपी खाली घेतली होती. कुदळवाडीकरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोध सुरू केला, आक्रमक भूमिका घेतली, प्रसंगी धडा शिकवायची भूमिका घेतली आणि कुदळवाडींनी थेट आरोप केला की 3 महिन्यापूर्वी केलेली बांगलादेशी घुसखोरांच्या नावाखाली कुदळवाडी भुईसपाट केली, 4,500 घरं बांधकामं पत्राशेड उद्ध्वस्त केली, पण ती त्यासाठी बांगलादेशी घुसखोरांसाठी नव्हती तर टीपी स्कीमसाठी होती. म्हणजे यांचं फार मोठं अर्थकारण, 50,000 कोटीचं अर्थकारण दडलं होतं असा आरोप केला. तो आरोप जिव्हारी लागला म्हणून प्रशासनाने आणि राज्यकर्त्यांनी कुदळवाडीची टीपी स्कीम रद्द करण्याचा निर्णय घेतला. मात्र चऱ्होलीची टीपी स्कीम कायम ठेवली. आता चऱ्होलीकरांनी टीपीच्या विरोधामध्ये मोहीम उघडलेली आहे. अक्षरशः त्यांच्या रोज बैठका चालू आहेत मोठ्या प्रमाणावरती. चऱ्होलीकर म्हणतायत आतापर्यंत त्यांची महापालिका आयुक्तांसमोर 2 वेळा आंदोलन झाली, महापालिका आयुक्त त्यांना भेटायचं धाडस सुद्धा करत नाहीयेत, कारण त्यांना त्याच्या व्यवहारामध्ये काहीतरी गोलमाल दिसतोय. आता उद्या सुद्धा, उद्या म्हणजे आज बुधवार आहे, उद्या गुरुवारी 22 तारखेला चऱ्होलीमध्ये सकाळी 10 वाजता या संदर्भात एक पुन्हा बैठक घेतलेली आहे की चऱ्होली वाचवा, चऱ्होलीकरांचा सातबारा वाचवा या संदर्भातली मोहीम आहे. आणि मला वाटतं की ती मोहीम आता वेगळ्या ह्याच्यामध्ये चाललेली आहे, वेगळ्या मोडमध्ये चाललेली आहे आणि ह्याच्यातून फार मोठा उद्रेक होऊ शकतो. त्याचं कारणच असं आहे की चऱ्होलीच टार्गेट का, त्याच्या मागचं नेमकं अर्थकारण काय, राजकारण काय, आणि ते सुद्धा चऱ्होलीच्या भूमिपुत्रांच्या जमिनीच त्याच्यामध्ये का? आता जा टीपी स्कीम संदर्भामधले हाताचा लढा चालू आहे त्या संदर्भात सगळे गावकरी जागे होत आहेत. ते सांगतायत टीपी कोणत्या पैसे आम्हाला नको, आमच्या जमिनी आम्हाला विकसित करू द्या. पण महापालिका आयुक्तांचा निग्रह आहे, त्यांच्या मागे कोण आहे किंवा ते कोणाच्या पाठिंब्यावरती ते इतकी दमदार भाषा करतात ते माहीत नाही की टीपी मी राबवणार.
आमदार महेश लांडगे सांगतायत, टीपी स्कीम राबवताना भूमिपुत्रांना विश्वासात घेतलं पाहिजे. त्यांची भूमिका तरी ती स्वागतार्ह आहे. दमदार म्हणजे दमदार आमदार आहेत ते, गावकऱ्यांना विचारात घेऊन या विषयावरती निर्णय घेऊ असं बोलतात. पण आयुक्तांचं भूमिका अशी आहे की मी ती राबवणार, एक प्रकारे हुकुमशाही ती भाषा आहे. टीपीचा विषय सुरू असतानाच महापालिका विकास आराखड्यामध्ये सुद्धा चऱ्होली, वडमुखवाडी, चोवीसावाडीची तब्बल 358 एकर, 358 एकर जमीन आणि त्याच्यामध्ये 166 आरक्षणं टाकली. काय कळायला मार्ग नाही. मागच्या महापालिका विकास आराखड्यामध्ये 1150 आरक्षणं होती, अवघी 30 ते 40% आरक्षणं विकसित झाली होती. जितका आपला घास आहे तितकाच घ्यावा, जितका आपली विकास करण्याची क्षमता आहे तितकीच आरक्षण टाकायला पाहिजेत. पण तो चऱ्होलीच्या बाबतीमध्येच एवढी आरक्षणं का? चऱ्होलीचं काय स्वर्ग करणार आहात का काय, काय समजत नाहीये. पण आरक्षणाचा धंदा करण्यासाठी हा उद्योग तर नाही ना, असा संशय येतोय. सुरुवातीला तुम्हाला फक्त ते एक कुठे किती आरक्षण आहेत, कोणती आहेत त्याविषयी बोलतो मी थोडं. म्हणजे महापालिकेचं महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना कायदा MRTP जो आपण होतो 1966, त्याच्या कलम 66 नुसार सुधारित विकास आराखडा जो आहे त्याच्यामध्ये चऱ्होली, वडमुखवाडी, चोविसावाडी या भागामध्ये टोटल 166 आरक्षण आहेत. त्याच्यामुळे 358 एकर क्षेत्र बाधित होणार आहे. विकास आराखड्यातील आरक्षण टाकताना अनेक बड्या धेंडांच्या जमिनी ह्या आरक्षणातून बाजूला पडलेल्या आहेत. मात्र सर्वसामान्यांनी जिथे घरं बांधलेली आहेत, जिथे डेव्हलपमेंट आहे, त्या घरांवरती आता आरक्षण पडलेली आहेत. काय मोठं विशेष आहे. आरक्षण टाकताना शक्यतोवरती मोकळ्या जागांवरतीच असायला पाहिजे, शेती क्षेत्र सुद्धा ते नसावं, असं एक साधा निकष आहे. परंतु इथे जाणीवपूर्वक बड्या धेंडांच्या जमिनी त्यातून वगळलेल्या आहेत आणि घरांवरती आरक्षण टाकलेले आहेत. चऱ्होलीमध्ये सर्वाधिक म्हणजे मी चऱ्होली, वडमुखवाडी, चोविसावाडी ही तिन्ही सांगितले. चऱ्होलीमध्ये सर्वाधिक म्हणजे 98 आरक्षण आहेत टोटल आणि तिथलं क्षेत्र आहे 265.26 एकर क्षेत्र. तसंच चोविसावाडीमध्ये एकूण 29 आरक्षण आहेत, तिथलं क्षेत्र आहे 33.70 एकर आणि वडमुखवाडीचं एकूण 39 आरक्षण, तिथलं क्षेत्र आहे 58.86 एकर क्षेत्र. म्हणजे सुधारित विकास आराखड्यातले आहे. आता चऱ्होलीमध्ये जे आरक्षण आहेत 98 आरक्षण आहेत, त्याच्यामध्ये गमतीशीर भाग पहा. डिस्पेन्सरी आणि मॅटर्निटी होमसाठी तब्बल 13 आरक्षण आहेत. म्हणजे थोडक्यात प्रसूतीगृह 13. चऱ्होलीकर हा म्हणजे एक विनोद झालेला आहे. चऱ्होलीमध्ये 13 प्रसूतीगृह, मग चरोलीकरांच्या बाबतीमध्ये लोकसंख्या इतकी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे का तिथे? काय वेगळा प्रकार आहे, काय समजत नाही. कसं काय, काय गणित काय मांडले यांनी हे? महापालिका दवाखान्यासाठी 4 आरक्षण आहेत. नंतर 16 उद्यानं आहेत, तब्बल 16 उद्यानं चरोलीमध्ये, 15 खेळाची मैदानं. पिंपरी चिंचवड शहरामध्ये जर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये एरिया वाईज आपण तुलना केली तर इतकी मैदानं नाहीच आहेत, पण फक्त चरोलीमध्ये 15 मैदानं आहेत. 21 ठिकाणी प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचे आरक्षण प्रस्तावित आहेत. 21.
दुसरं, 6 भाजी मंडई आहेत. महापालिका आयुक्तांनी त्याच्या 3 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एक तरी भाजी मंडई बांधली का आतापर्यंत? एकही नाही, कारण सर्वसामान्यांची ती गरज आहे. पण यांनी इथे 6 भाजी मंडया प्रस्तावित केल्या. 17 रिटेल मार्केट आणि शॉपिंग सेंटर आहे 17, 15 ठिकाणी पार्किंगच्या जागा, पार्किंगच्या जागाची गरज आहे. पार्किंगच्या जागाचं आपण स्वागत म्हणायला पाहिजे त्या बाबतीमध्ये. इतक्या जागा त्या गरजच आहे. पुढे पार्किंगचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. 10 उंच टाक्या. नंतर या व्यतिरिक्त 3 टाउन हॉल आहेत. चरोलीकरांची मजा पहा, 3 टाउन हॉल आहेत. पोलीस स्टेशन, चौकी, stadium, sports complex, bus terminus, दफनभूमी, स्मशानभूमी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी घरे, EWSची आरक्षणं सुद्धा आहेत त्याच्यामध्ये. Public housing, fire station, zonal office, घनकचरा व्यवस्थापनासाठी सुद्धा आरक्षण प्रस्तावित आहेत. म्हणजे एकूणच नंतर हे EV म्हणजे इलेक्ट्रॉनिक मशीनची जी आहेत, इलेक्ट्रॉनिक वाहनं EV, त्यांच्या चार्जिंग स्टेशनची, इंद्रायणी नदीकाठी रिव्हर फ्रंट रिझर्वेशन साईटसाठी प्रस्तावित आरक्षण आहे. म्हणजे इंद्रायणी नदी, जसं आता मुळा नदीचा आपण रिव्हर फ्रंटचा डेव्हलपमेंटचा विचार करतो, तसं इंद्रायणीच्या बाबतीमध्ये रिव्हर फ्रंटची आरक्षण, तिथे काय करायचं नेमकं आता ते महापालिका आयुक्तांना माहिती असेल. त्या व्यतिरिक्त झोपडपट्टी, चरोलीमध्ये परिसरामध्ये झोपडपट्टी तशी नाहीच आहे, पण तिथे सुद्धा झोपडपट्टी पुनर्वसनासाठी सुद्धा आरक्षण आहेत. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग काय याच्यात की विकासाच्या नावाखाली त्यांनी त्रुटी अनेक आहेत त्याच्यामध्ये. 30-40 ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी नागरिकांनी घरं बांधली त्या घरांवरती आरक्षण आहे. म्हणजे आता उद्या जर चरोलीकरांची बैठक असेल TP किंवा DP संदर्भात, 7-12 वाचवा संदर्भात, तर फक्त तिथल्या भूमिपुत्रांचाच विषय नाही येणार, तर जिथले तिथे बाहेरून येणारे आलेले जे नागरिक आहेत, ज्यांनी तिथे घरं घेतलेली आहेत, एक बेडरूम, 2 बेडरूम वगैरे, सिंगल रूम, ज्यांनी स्वतःच्या मालकीची घरं घेतली त्या घरांवरती आरक्षण टाकलेलं आहे. म्हणजे किती महापालिका विद्वान आहे त्याचा हा नमुना आहे. आणि हे आश्चर्यकारक आहे की त्याच आरक्षणामध्ये शेजारच्या मोकळ्या जागा काही बड्या बिल्डर किंवा काही बडे राजकारणी त्यांच्या आहेत, ज्यांनी पुणे मुंबईचे काही बडे बडे धिंड आहेत त्यांनी गुंतवणूक करून तिथे घेतलेल्या जागा आहेत, किंवा सत्ताधारी पक्षाचे काही मंडळी आहेत, त्यांच्या जागा आहेत, तिथे एक इंचाचंही आरक्षण नाही. हे मात्र ह्या आराखड्यातला आणखीन विशेष आहे. त्याच्यामुळं आरक्षणाच्या बाबतीमध्ये शहर विकास आराखड्याने जो काही कमाल केलेली आहे, जी काही जादू केलेली आहे, त्याच्यात कुठेतरी वास येतोय. म्हणजे त्याचा हे नेमकं कोणाच्या फायद्यासाठी आहे हे काय अद्यापर्यंत समजलेलं नाही. असं भोसरीच्या बाबतीत होतं तसं चिंचवडच्या बाबतीमध्ये नाही अद्यापर्यंत दिसून आलं, पिंपरीच्या बाबतीत नाही दिसून आलं, भोसरीच्या बाबतीत का दिसतं हाच प्रश्न आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या जमिनी थोडक्यामध्ये कवडी मोलदराने घ्यायच्या आरक्षणामधून आणि स्वतःचं उकळ पांढरं करायचं, हा या शहर विकास आराखड्यातून होणारा जो धंदा आहे त्या चाचणीचा हा खटाटोप नाही ना, असा एक संशय निर्माण होतो. हा आता ह्याचा जसं डिटेलिंग जशी माहिती येईल की ही आरक्षणं कोणासाठी, कशासाठी आणि का टाकलेली आहेत, त्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती भाष्य करता येईल. पण चऱ्होलीकर, वडमुखवाडीकर, चोविसावाडीकर यांच्या बाबतीमध्ये ही जी आरक्षणं टाकलेली आहेत टीपीच्या स्कीममधून आता डीपीच्या स्कीममध्ये, म्हणजे आगीतून पोपट्यामध्ये, म्हणजे हे थोडक्यात त्यांची अवस्था झाली आहे चरोलीकरांची, चरोलीच्या संपूर्ण त्या पंचक्रोशीतल्या नागरिकांची अवस्था इतकी वाईट झालेली आहे की ज्यांच्या भरोशावरती त्यांनी संपूर्ण राजकारण केलेलं आहे तेच त्यांच्या गळाशी आलेलं आहे. म्हणजे केसाने गळा कापण्याचा प्रकार ह्या चरोलीकरांच्या बाबतीत झालेला आहे असा आता दिसतो तूर्त. जसं याचा आयुक्त या संदर्भात काय भूमिका घेतात त्यावेळेस समजा, किंवा चऱ्होलीकर या बाबतीमध्ये किती आक्रमक पद्धतीने त्यांची भूमिका मांडतात त्यांच्या जागा वाचवण्यासाठी, त्याच्यावरती सगळे पुढचे निर्णय अवलंबून असतील. आता या पुढच्या काळामध्ये 60 दिवस आहेत, म्हणजे 16 तारखेपासून ते 60 दिवस की शहर विकास आराखड्यावरती हरकती सूचना देण्याला संधी आहे. चऱ्होलीकर मला वाटतं या बाबतीमध्ये विकास आराखड्याचा बारीक अभ्यास करतील आणि चरोलीचं पुढचं भवितव्य ठरवण्यासाठी प्रत्येक त्या चऱ्होली परिसरातला प्रत्येक नागरिक, प्रत्येक राजकीय कार्यकर्ता, प्रत्येक भूमिपुत्र, ज्याचा सातबारा नाही तो सुद्धा राजकीय कार्यकर्ता असू दे, सामाजिक कार्यकर्ता असू दे, तो सुद्धा ह्याचा बारीक अभ्यास करेल आणि चरोलीचं एक सुवर्ण नगरी, एक चांगली सुंदर नगरी, खऱ्या अर्थाने स्मार्ट सिटी चऱ्होली कशी होईल या दृष्टिकोनातून विचार नक्की करेल. पण चरोलीच्या या मोकळ्या जमिनींचा जर कोणी धंदा करणार असेल तर त्या बाबतीमध्ये चरोलीकरांनाच दखल घ्यावी लागणार आहे. तुमचं भवितव्य तुमच्या हातात आहे. धन्यवाद.